जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही तलिस्मा कंपनी आहे तर त्या तलिस्मा कंपनीला सध्या पवित्र पोर्टल जे असेल तर ते सध्या रन करण्यासंदर्भात ज्या काही आदेश असेल, GR असेल तर तो निर्गमित करण्यात आला आहे आणि त्यानुसार जी काही पवित्र प्रणाली आहे तर त्याच्यावरती हालचाल होताना आपल्याला दिसून येत आहे. कारण का तर मध्यंतरी जे काही सध्या बघा संपूर्ण सध्या विशेष जे काही पदाधिकारी होते, अधिकारी होते तर त्यांचं त्या ठिकाणी नावं आहे तर ते पवित्र प्रणालीवर बदलण्यात आले, म्हणजे एक प्रकारे ती कार्यान्वित झालेली आहे. परंतु जी काही सध्या पवित्र पोर्टलवरती जी सध्या वेकन्सी असेल किंवा नवीन जे काही वेकन्सी असेल तर त्या सध्या त्या ठिकाणी अपलोड सध्या आतापर्यंत झाल्या नाही. कारण का की ज्या जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये सध्या ज्या काही संच मान्यता असेल तर ते संच मान्यता अजून देखील सध्या बघा अपडेट नाही. जवळपास 3600 ज्या शाळा आहे तर त्या शाळेमधली संच मान्यता सध्या बघा अजून देखील सध्या बाकी आहे. त्या अनुषंगाने संच मान्यतेसंदर्भात ई शिबिर जो आहे तर तो ई शिबिर सध्या बघा घेण्यासंदर्भात सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहे. आणि हे जे महत्त्वाचं बघा त्या अनुषंगाने पत्र जे आहे तर ते पत्र या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे. शिक्षण सहसंचालक जे आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक तर त्यांच्या वतीने सध्या या ठिकाणी पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सविस्तर देण्यात आलं आहे. हे जे पत्र आहे तर हे लेटेस्ट पत्र आहे, 15 जानेवारी 2025चं पत्र आहे. शिक्षण संचालनालय या ठिकाणी माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य जे काही पुणे आहे तर त्यांच्या वतीने. तर इथं बघा प्रति जे आहे तर विभागीय शिक्षण उपसंचालकां सर्व जे आहे, त्यानंतर शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व असे या ठिकाणी संपूर्ण विभागनिहाय देखील आणि जिल्हानिहाय देखील हे पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आले आहे. आणि इथं जो काही विषय आहे तर तो विषय म्हणजे संच मान्यता 2023-24 मधील प्रलंबित शाळा व सन 2024-25 संच मान्यता बाबत, बरोबर. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने विषय आहे. तर ह्या संदर्भात अनेक दिवसापासून सध्या बघा पाठपुरावा ह्या ठिकाणी सुरू आहे, तरी देखील जे काही कामकाज असेल तर ते कामकाज सध्या इथं होताना दिसून येत नाही. त्या अनुषंगाने पुन्हा ई जे व्हेरिफिकेशन आहे तर ते व्हेरिफिकेशन संच मान्यतेसंदर्भात इथं बघा सांगण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने काय म्हटलेलं आहे की सदर जे काही विषयानुसार सन 2023-24 संच मान्यता तसेच ह्या ठिकाणी प्रलंबित संच मान्यतेबाबत यापूर्वी माहे ऑक्टोबर 2024मध्ये कॅम्प घेऊन आपणास सूचना देण्यात आल्या होत्या. म्हणजे ज्या संच मान्यतेची प्रक्रिया कधी सुरुवात झाली होती तर ऑक्टोबर 2024मध्ये त्यांना सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु सध्या बघा जी काही संच मान्यता असेल प्रलंबित शाळा तर त्यांची होऊ शकली नाही. परंतु इथं बघा पुढे काय म्हणताय की मागील 2 महिन्यापासून वारंवार VC घेऊन सूचना केल्या आहेत. तसेच अद्यापही जे काही साधारण 3600 म्हणजे 3600 शाळा Working Post कार्यरत पदे प्रलंबित असल्याने सन 2024-25 संच मान्यता उपलब्ध करून देण्यास अडचणी निर्माण होत आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघा 3600 प्लस ज्या काही शाळा आहे, बरोबर, म्हणजे 3600 एवढ्या शाळांची अजून संच मान्यता जी असेल तर ती सध्या अपडेट झालेली नाही. तेथील जे काही शाळा Working Post असेल, कार्यरत पदे असेल तर त्या संदर्भात बघा कोणतीही माहिती त्या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे जी संच मान्यता अंतिम करण्यासंदर्भात बघा अडचणी इथं निर्माण झालेली आहे. तसंच प्रलंबित ज्या काही संच मान्यता कामकाज तात्परतेने इथं बघा निकाली निघण्यासाठी कार्यवाही होत नसल्याने दिनांक या ठिकाणी 20/1/2025 पासून पुनश्च विभागनिहाय शिबिर जे आहे तर ते ई बालभारती पुणे येथे आयोजित केले असून सदर शिबिरासाठी संच मान्यता कामकाज हाताळणारे विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षण अधिकारी माध्यमिक हे सध्या बघा त्या ठिकाणी उपस्थित राहून वेळापत्रकाप्रमाणे सध्या संच मान्यतेचे जे असेल कामकाज अपडेट्स तर ते सध्या करून घ्यायचं आहे. त्यानुसार इथं बघा शेड्यूल देखील ह्या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर त्याच्यामध्ये मुंबई लातूर विभाग असेल, नाशिक कोल्हापूर विभाग असेल, त्यानंतर नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे असे इथं बघा चार जे काही विभागीय जे नावं आहे तर ते देण्यात आले आहे. म्हणजे इथं 20 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत सध्या जे काही ई बालभारती आहे तर त्यांच्या वतीने इथं बघा जी काही संच मान्यता असेल तर तेथे सध्या होणार आहे. तर सध्या पुन्हा एकदा या ठिकाणी संबंधित जी काही संच मान्यता असेल तर ती संच मान्यता अपडेट होण्यासंदर्भात जी काही Working Post असेल तर ती त्या ठिकाणी माहिती प्राप्त होणे गरजेचं आहे. त्याच्यानुसार पुढील कार्यवाही त्या ठिकाणी होत असते. तर जवळपास इथं जो आकडेवारी जर इथं बघा सांगितल्याप्रमाणे 3600 एवढे जे काही शाळा आहे, बरोबर, 3600 शाळेचं Working Post संदर्भात माहिती इथं अपूर्ण आहे. म्हणजे हा जो आकडा आहे तर हा बघा संपूर्ण महाराष्ट्रातील बराच मोठा इथं आकडा दिसतो आहे 3600. तर ह्यांची जोपर्यंत शाळा Working Post कार्यरत पदे ते त्या ठिकाणी अपडेट होत नाही तोपर्यंत पुढील जी काही संच मान्यता असेल तर ती संच मान्यता सध्या बघा त्या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी पूर्ण होणार नाही. म्हणून ही जी आहे तर हे पुन्हा एकदा ह्यांना चान्स देण्यात आला आहे आणि 20 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत विभागनिहाय सध्या बघा संच मान्यता एक प्रकारे इथं अपडेट होणार आहे. तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे शिक्षण सहसंचालकांचं तर ते निर्गमित झालेलं आहे. तर हे ज्या संच मान्यता आहे हे लवकरात लवकर झाल्या तर पुढील जी काही भरती प्रक्रिया असेल तर तिला गती या ठिकाणी बघा येणार आहे. तर त्या अनुषंगाने जो काही मंत्रालयीन स्तरावर असेल किंवा मग विभागीय स्तरावर असेल तर त्या पद्धतीने अशा पद्धतीने आढावा जो आहे तर तो घेऊन सध्या प्रलंबित जी काही संच मान्यता असेल आणि प्रलंबित शिक्षक भरती असेल तर त्या अनुषंगाने सध्या कामकाज इथं सुरू आहे. तर एकंदरीत पुढची जी काही कार्यवाही असेल तर ती जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही विभागनिहाय आणि जे काही संपूर्ण जिल्हा परिषदांना ह्या एक प्रकारे आदेश देण्यात आला आहे, त्यानुसार पुढील जी काही ई बालभारती पुणे या ठिकाणी आयोजित केलेली संच मान्यतेचा जो काही कार्यक्रम आहे तर तो सध्या बघा इथं होणार आहे. तर पुढील अपडेट जशी येईल तशी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यात येईल. सध्या तरी हीच एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.